मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता किशोर ही बारा किलोची जी सुरमई आहे ती कटिंगला घेतोय. पहिल्यांदा त्याला स्वच्छ करून घेतोय पाण्याने धुवून वगैरे ब्रशने घासून. किशोर मास्टर क कटर आहे हा कशाला आहे, कारण माशाची कटिंग महत्त्वाची, स्वच्छता पण महत्त्वाची आहे. एकदम मासे हॉटेलला जातात, किशोर कट करून देते, ते मासे हॉटेलला पर्यटकांना घातले जातात, त्याच्यामुळे त्याची स्वच्छता पण किशोर ठेवतो. पद्धतशीरपणे कटिंग करत आहे. पहा तुम्ही, ही जवळजवळ बारा हजार रुपयाची सुरमई आहे मित्रांनो. आज रेट हजार रुपये किलो असल्याने बारा किलोची सुरमई बारा हजार रुपये आहे. आज थोडासा रेट जास्त आहे, नाहीतर आठशे रुपयाला सुरमई असते, आठशे रुपये किलोप्रमाणे. म्हणजे ही साधारण साडेनऊ प-, हजारपर्यंत असणारी सुरमई आज बारा हजारला आहे. पण मासे खवई किती रेट असला तर रेटकडे बा-, पाहत नाही कधीच. किशोरने साधारण पंचवीस किलोपर्यंतची सु-, सुरमई कापलेली आहे. डोकं पहिल्यांदा कापून बाजूला केलेलं आहे, त्याच्यानंतर पोटातले जे काही पार्ट असतात ते बाजूला टाकलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्या मालवणमध्ये मित्रांनो किशोर सारखा जो कटर आहे तो कोणीच उपलब्ध नाही. किशोर सगळ्यात चांगल्या प्रकारे मासे कट करतो, त्याच्या त्याच्यामुळेच किशोरकडे ज्या मोठ्या सुरमई असतात म्हणजे दहा किलोच्या वरच्या म्हणजे पंचवीस किलोपर्यंतच्या ज्या सुरमई असतात ते किशोरकडेच कटिंगला देतात. अ, मोठ्या सुरमई किशोर तू कशा काय म्हणजे हे करतोस, क-, पंचवीस किलो समजा सुरमई कापली तर त्याचे साधारण म्हणजे किती रुपये लागतात त्याला कटिंग?
वीस रुपयेच कटिंग आहे.
वीस रुपये कटिंग, बरोबर. म्हणजे बरोबर कटिंग बरं बघा तुम्ही, म्हणजे सरळ त्याने दर वीस रुपये प्रमाणे ठेवलेला आहे. म्हणजे कसं त्याला हे नाही बाबा एवढेच घेतले तेवढेच घेतले असं म्हणायला नको.
नगावर
नगावर दहा किलोची सुरमई असली तर साधारण दोनशे रुपये द्यावे लागतात, कारण तेवढं तो तुम्ही पाहू शकता किती शार्प कापतोय पहा. म्हणजे जसं मेजर टेप लावून आपण कापतोय तसं हे आता तुम्ही पाहू शकता.
हा
साधारण
थांब जरा,
चार सेंटीमीटरचे जाडीचे त्याने हे का काढलेले आहे, तुकडे काढलेले आहेत.
या हात बोलवा परत बडबड करत. मुलाखत चालू आहे बरं.
हम्म. दुसरी एक सुरमई आलेली आहे. मित्र किती किलोची सुरमई आहे ही? किती किलो आहे सुरमई?
होय रे
हा, नऊ किलोची सुरमई आलेली आहे ही दुसरी.
दांदा
हम्म. ही बघ, ही गाबोळी म्हणतात याला. म्हणजे ही सुरमई मादी होती काय म्हणायला हरकत नाही, म्हणजे ही फिमेल सुरमई आहे. हे याच्या पोटात ही अंडी होती. ह्या अंड्याला पण रेट असतो काय? किती रुपये असतात ही अंडी?
त्यासाठी दीडशे दोनशे रुपयाला जाईल.
दोनशे रुपयाला ही गाभोळी आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता किती सफाईदार प्रम-पणे किशोर सुरमई कटिंग करत आहे. खूप वर्षाची त्याची मेहनत आहे ही, उगाचच नाही त्याला मास्टर कटर इथे बोलत.
नूर बोला
एका सुरीने कटिंग करून दुसऱ्या सुरीने मित्रांनो पाहू शकता तुम्ही तुकडे वेगळ्या वेगळ्या केलेले आहेत.
पैसा
नाही घेते, बघते काहीतरी.
पाहू शका मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हे बघा प्रत्येक तुकडी वेगवेगळी केलेली आहे. पहिल्यांदा कटिंग करून घेतली, त्याच्यानंतर तुकडी वेगवेगळ्या तुकड्या करून घेतलेल्या आहेत. मी मालवणचा रहिवासी असल्यामुळे इथे बहुतेक जे एजंट लोक आहेत ते माझे क्लासमेट वगैरे आहेत. मला शूटिंग करताना काहीच प्रॉब्लेम येत नाही, सर्व माहिती व्यवस्थित प्रकारे सांगतात, चांगलं कोऑपरेशन करतात इथे.
माझे खरं तुकडे
आमच्याकडे मी जात नाही.
तो तुकडा आलो ना
आमच्याकडे नाही बारीक.
हे हे गाबड कशी दिलं?
राबवून त्यांची मालकाची.
कोण मालक? तू घेतोस तर ती इकत.
मित्रांनो पाहू शकता पार्सल करत आहे पहिल्या भागाचं,
कोणी? गाबोड्याच्या बायको जाता आता बघ. काय रे
पुढच्या कटिंगला सुरुवात करतोय,
घेवची आगा बळे
ह्याची ती रे आमची शेजारी ती
घेऊ तो. नाही नाही, तो तो मालकीन नाही तो.
मालकीन आमची शेजारी.
कोण टोपिया
पुढच्या कटिंगला सुरुवात केली आहे.
हो, आमच्या बाजूकच राहतो
विचारा त्या का दिला तर घेऊन जा.
सगळे. काय शोधू गोळ्या
आता सकाळ हॉटेलवाल्यांका होईल होय तर ते इकतात ना थंय.
गाबोळे त्यांका खंय माहिती त्याचं बारूक चौंगडी त्याला विचारते. हा
हा विचारा दिल्याला तर नाही.
खंय गेला?
मित्रांनो पाहू शकता तुम्ही कशी कटिंग करतोय ते बघा. पुढचा पहिला भाग कटिंग करून झाला, आता पुढच्या भागाला सुरुवात केली आहे. अगदी मापात कट करत आहेत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बरोबर तुम्ही पट्टी लावून बघितले तर चार सेंटीमीटर जाडीचे ते तुकडे काढत आहे. कठीण काम आहे खूपच हे, खूप वर्षाची त्याची मेहनत आहे. साधारण किती वर्ष करतोस हे काम?
मित्रांनो पाहू शकता बावीस वर्षाची ही मेहनत आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता किती मेहनत केली आहे, त्याच्यानंतर तो शिकलेला आहे. ती एका मापात, त्याच्यामुळे त्याच्यात ते तुकड्या होत आहेत. कारण हा मासा जो असतो मोठा, तो जबाबदारीने कापायचा असतो, खूप कॉस्टली असतो. कारण एक हजार रुपये किलो मित्रांनो आहे. त्याच्यानंतर ते त्याच्यामुळे काका विचारतायत कुठे नेणार आहे किशोरला, मस्करी करतायत. तर मित्रांनो त्याच्यामुळे जितकं तुम्ही म्हणजे पातळ तुकड्या काढाल, म्हणजे नग नगावर असतात त्या तुकड्या, त्याच्यामुळे पर्यटकांना ते द्यायला बरं पडतं. अंदाजे किशोर आपण फ्राय ही पर्यटकांना देतात ना, ते किती रुपये असते?
तीनशे रुपये, तीन साडेतीनशे रुपये. मोठे असतात तर साडेतीनशे, चारशे रुपये.
हां, चारशे रुपये म्हणजे ताट असतं ते. मोठी सुरमई असली तर चारशे रुपये एक तुकडी येते. एक तुकडी माशाची आमटी भात वगैरे जे काय असेल ते, म्हणजे साडेतीनशे ते चारशे रुपये ताट, म्हणजे राईस प्लेट जी बोलतात सुरमईची, ती असते. त्याच्यामुळे जितक्या आता समजा एक शंभर तुकड्या पडल्या तर शंभर डिश त्याच्या होतात. त्याच्यामुळे बरोबर मापात, मापासुतात आपण जसं म्हणतो तसं मापासुतात ती कापावी लागते. पाहू शकता मित्रांनो, म्हणजे ज्या बावीस वर्षाचा त्याचा किशोरचा अनुभव असल्यामुळे तो एवढा चांगल्या प्रकारे कापू शकतो मित्रांनो. नवीन माणूस इथे को कोण कापू शकत नाही. समजा चार सेंटीमीटर जाडीपेक्षा जर सुरमई समजा तुकड्या काढल्या तर नुकसान होणार आहे. ज्याने सुरमई खरेदी केलेली आहे हॉटेलसाठी त्याचं नुकसान होणार आहे. ते मापातच पाहिजे, म्हणजे जितक्या तुकड्या जास्त पडणार, म्हणजे पातळ तुकड्या येणार, तितका त्याचा पैसा वसूल होणार आहे. म्हणून
செல்லுள்ள போடுறேன் வாட்ஸ்அப் ஃபேஸ்புக்கில் யூடியூப்ல போட்டா பைசா முடியாது.
आजचा रविवार माझ्यासाठी चांगला आहे, कारण कसं सुरमई कटिंग मला स्टार्टिंगलाच इथे किशोरकडे आली, त्याच्यामुळे, नाहीतर खूप वेट करावा लागतो. आज माशाची आवक थोडी कमी आहे त्याच्यामुळे, नाहीतर जनरली आठशे रुपयाला असते सुरमई ना. हा थोडाच रेट जास्त आहे, एकदमही नाही पण ठीक आहे, हजार रुपये म्हणजे काय ठीक आहे.
आठशेच्या खाली असले तर स्वस्त सुरमई समजली जाते ना किशोर? आज कोण वाट्याला कापतील की नाही?
हा, एवढे महागाचे नाही.
नाही ना. आठशेच्या खाली असली तर वाट्याला कापतात. म्हणजे समजा <clears throat> सहाशे रुपयापर्यंत समजा सुरमई असली, पाचशे सहाशे, तर ती दहा किलोची सुरमई कापली तर त्याचे दहा किलोच्या सुरमईचे सर्व दहा वाटे करून टाकतात ना?
नऊ वाटो, नऊ वाट.
नऊ वाटे करतात.
एक किलो कमी कर.
हां, एक किलो कमी करतात, बरोबर. कटिंगचा एक किलो जातो, तो वाटा घ्यायला बरा. अखंड सुरमई घेण्यापेक्षा जे वाटे करून विकतात, राजू राजू कोयलोसारखे, राजू कोयलो आहे, त्याच्यानंतर आपला विली फर्नांडिस आहे, तुम्ही मागील व्हिडिओत तुम्ही बघितलं, आपला वर्गमित्र. असे जे एजंट आहेत ते मोठ्या मोठ्या सुरमई कट करून वाटे लावतात, त्याच्यामुळे आम्हाला सुरमई भेटते. आम्ही तो एकदम वाटा घेतला की त्याच्यात सात आठ सात आठ तुकडे असतात, त्या सात आठ तुकड्या आम्ही फ्रीजरमध्ये ठेवून हवी तेवढा एक मस्तपैकी आठवडा आमचा निघून जातो त्याच्यात, बुधवार, शुक्रवार, रे शनिवार, रविवार. मित्रांनो आता शेपटीचा भाग राहिलेला आहे शेवटचा, थोड्याच वेळाने सुरमई कटिंग पूर्ण होईल आपली.
இலையில வச்சு வலுதா இருக்குமா?
हे तुमचा झाला नाही, हे नाही ते.
पाहू शकता मित्रांनो, मध्ये मध्ये किशोरना या ग्राइंड स्टोन हा ठेवलेला आहे, तिथे धार लावतो. कशाला? सुरीला जितकी सुरी शार्प असेल म्हणजे धारदार, तेवढं कटिंग सुद्धा चांगलं होतं. म्हणजे त्याची जी जाडी आहे, विड्थ आहे, ती कमीत कमी राहते.
சுறால ஒரு ஹோட்டல்ல சாப்பிட்டு ஒரு பீஸ் இந்த மீன்
मित्रांनो तुम्ही पाहू शकता की ही जी कापतोय सुरमई ती एका मापात आहे.
ஊர்ல இருக்கு. மீன் ஏதாட்ரா?
साधारण चार एम एमची तुकडी असते ना, चार एम एमची मित्रांनो, मगाशी चुकून मी सेंटीमीटर म्हटलं, चार एम एम म्हणजे जवळजवळ अर्ध्या सेंटीमीटरपेक्षा तुकडी कमी आहे. चार ते पाच एम एमच्या दरम्याने म्हणजे अर्धा सेंटीमीटरच्या दरम्याने तुकड्या बरोबर शार्प एकदम तुकड्या कापतोय किशोर.
प्रत्येक पहिल्यांदा मोठ्या सुरीने कटिंग करून दुसरी जी पारंपरिक आपली सुरी आहे, अजून एक सुरमई सुरमई आलेली आहे. दोन सुरमई जे वेटिंगमध्ये आहे. पुढचे जे कोण यूट्यूबर येणार, इथे किशोरकडे अनेक यूट्यूबर येत असतात शूटिंग घेण्यासाठी. दररोज कोण नाही कोण येत असतो ना, दररोज कोण नाही कोण यूट्यूबर येत असतो. मी पण व्हिडिओ आधी काढला होता, पण माझा मोबाईल खराब झाल्यामुळे त्याच्यात किशोरचा व्हिडिओ गेला. बरे दहा बारा व्हिडिओ माझे गेले, त्याच्यामुळे मला आता पुन्हा शूट करावं लागत आहे. दरम्यान तुम्ही पाहू शकता किशोरची सुरमई कटिंग जवळजवळ पूर्ण झालेली आहे. शेवटचा टप्पा राहिलेला आहे,
அடக்குது பார்த்து அடக்குது பார்த்து இப்படி ஒரு பாதை போறு
शेवटचा भाग राहिलेला आहे शेपटीचा.
முதல் முதல் ரூம் முதல் ரூம் அந்த பக்கம் ஒரு பவுண்டர் சம்பளம் எல்லாம் அது சேசமாலில் மாத்திரம் கலைஞர் இருந்தாங்க. கலைஞர் அங்கே அங்கே இருந்தது. அந்த நேரம் அவனை போட்டிலையும் தொழில் நடக்கல. இவனோட பணத்தை வச்சு அவன் போட்டில் பீச்சில் வச்சு
मित्रांनो पाहू शकता दुसऱ्या ज्या सुरमई आहेत, एक साधारण सात सहा सात किलोची आहे आणि दुसरी आहे ती नऊ किलोची सुरमई वेटिंगला आहे किशोरकडे. सुरमई कटिंग करून झालेला आहे. आता सुरमईचं डोकं राहिलेलं आहे फक्त शेवटचं. तुम्ही पाहू शकता आता डोकं बघा कसं कट करतोय ते, डोकं कटिंग करतोय पहा.
मित्रांनो, पूर्ण सुरमई कटिंग तुम्हाला पद्धत दाखवलेली आहे. किशोर आडकर यांनी केलेली ही बारा किलोची सुरमईचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की लाईक शेअर करा. कारण कसं आहे, किशोरची किशोरने आपल्याला एक चांगली मुलाखत दिलेली आहे, व्हिडिओ चांगला दिलेला आहे, तर त्याच्यासाठी एक लाईक तर बनतोच. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कटिंग पूर्ण आले. Thank you Kishore. Kishore Kishore दा thank you.